मित्रांनो नमस्कार, कवी प्रवी शोवर तुमचं हार्दिक स्वागत. आज आपण आलोय मित्रांनो, मी फोकस करतोय ते या व्यक्तीकडं. त्यांना मी या पुणे मुंबई या हायवेवर थांबवलं आहे. अर्थात कुणाला अडचण होऊ नये म्हणून आम्ही सर्व्हिस रोडवर थांबलो आहे. पुण्याहून वाकडकडे जाणारा हा सर्व्हिस रोड आहे आणि मी तुम्हाला मुद्दाम ट्रॅफिक दाखवतोय, सर्व्हिस रोडचंही दाखवतोय आणि हायवेचंही दाखवतोय. का दाखवतोय? आपण ही जी मुलाखत घेणार आहोत त्यानंतर तुम्हाला त्यातून सगळं हे समजणारच आहे, त्यामुळे त्या गोष्टीचा उहापोह मी आत्ता करत नाही. हा पुणे वाकडचा सर्व्हिस रोड आहे. It is very very flowing road. This is morning time आणि ऑफिसला जाण्याच्या गडबडीत प्रत्येक कारवाला, प्रत्येक टू व्हीलरवाला असतो. मी मुद्दाम तुम्हाला ट्रॅफिकचा अंदाज यावा, कारण त्याच अनुषंगाने हा इंटरव्ह्यू होणार आहे. तो एका खूप चांगल्या व्यक्तीचा आहे जो आपल्या जीवनाशी संघर्ष करत तो जगतोय, पण अतिशय आनंदात जगतोय. लोकांनी आदर्श घ्यावा अशा पद्धतीने तो जीवन जगणारा एक व्यक्ती आहे. तो व्यक्ती नक्की कोण आहे, काय त्याचं प्रोफेशन आहे, त्याच्या जीवनातला संघर्ष नेमका काय आहे, या सगळ्या गोष्टी आता आपण त्यांना थोडंसं बोलतं करणार आहोत, त्यांची ओळख करून घेणार आहोत. चला पाहूयात या व्यक्तीचं नक्की जीवन काय आहे, कोण आहे ही व्यक्ती. सर नमस्कार.
नमस्कार सर.
माझ्या कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक हार्दिक स्वागत सर.
धन्यवाद.
मी तुम्हाला जवळपास कोथरूडच्या नंतरपासून फॉलो करत इथपर्यंत आलो आणि ट्रॅफिकमधनं थोडी उसंत मिळाल्यावर तुम्हाला मी विनंती केली की सर तुम्हाला एक 5 मिनटं थांबायला वेळ आहे का, आणि तुम्ही त्याला होकार दिलात. त्याबद्दल सर्वप्रथम मी तुमचा खूप खूप आभारी आहे. तुम्हाला मी आता अशी विनंती करेन सर की तुमची पूर्ण ओळख आधी करून द्या, पूर्ण नाव सांगा आणि तुम्ही कुठे राहता, प्रॉपर कुठले आहात, या सगळ्या गोष्टी माझ्या ऑडियन्ससाठी जरा सांगाल.
नमस्कार. मी सचिन पडवळ. मी राहतो कोथरूडला, पुणे कोथरूडला आणि मी प्रॉपर मुळशीचा आहे. चांदिवली मुळशी तालुका.
मुळशी तालुका, ओके. आणि प्रॉपर मुळशी गाव?
चांदिवली गाव, मुळशी तालुका.
अच्छा अच्छा, ओके.
हां, आणि आता मी चाललो आहे ऑफिसला. कोथरूडवरून माझं ऑफिस आहे वाकडला.
अच्छा,
आणि माझ्या कंपनीचं नाव आहे एमक्युअर फार्मास्युटिकल. तिकडे मी फायनान्स डिपार्टमेंटमध्ये काम करतो.
ओके. आपलं काय शिक्षण काय झालं आहे?
माझं शिक्षण कॉमर्स ग्रॅज्युएट आहे.
Very good. आणि म्हणजे तुम्ही जे शिकला आहात त्यामधलंच तुम्हाला नोकरी लागलेली आहे. That means you are living your passion.
हो, बरोबर. Yes sir.
म्हणजे तसं काही तुम्हाला कामाबद्दल काही नर्वसनेस नाही आहे.
नाही, काही नाही.
ओके. मी हा नर्वसनेस हा शब्द प्रेक्षकांनो, माझ्या रसिक प्रेक्षकांनो, रसिकजनांनो का वापरला आहे ते मी तुम्हाला आता थोडासा लांबून त्यांच्यावर फोकस करून मी दाखवेन.
ही जी गाडी आहे ही अपंग लोकांसाठी खास बनवलेली गाडी आहे. What it means म्हणजेच आपण आज ज्यांची मुलाखत घेतोय ही व्यक्ती अशी नॉर्मल नाही आहे, तर ती दोन्ही पायांनी अपंग आहे. त्याविषयी आणि त्यांच्या जीवनाच्या संघर्षाविषयी आपल्याला थोडीशी माहिती घ्यायची आहे. सचिन सर, तुम्हाला हे जे काही मी अपंगत्व बघतोय, दोन्ही पायांनी तुम्ही थोडेसे अपंग आहात, तर याबद्दल थोडंसं माझ्या रसिकजनांना माहिती द्या. नक्की तुम्हाला काय झालंय?
नमस्कार. जेव्हा मी 4 वर्षाचा होतो, तेव्हा मला औषधाच्या साईड इफेक्टमुळे पोलिओ झालेला आणि त्यामुळे माझी लोअर बॉडी पूर्णपणे कंट्रोल निघून गेला आणि दोघ्या पायांमध्ये जराही जीव नाही आहे.
हां, ओके ओके. म्हणजे पोलिओग्रस्त तुम्ही आहात.
हो.
आणि मग ही गाडी साधारण तुम्ही कधी घेतली?
ही गाडी मी 3 वर्षापूर्वी घेतली.
ओके, म्हणजे साधारण तुम्हाला नोकरी वगैरे लागली, स्थानापन्न झाला.
हां. हो, मग जरा सेटल झाल्यानंतर.
तुमच्या शालेय जीवनात आणि कॉलेजच्या जीवनात तुमचा जो सांभाळ केला आईवडिलांनी, त्यांचं योगदान तर म्हणजे मी शब्दांच्या पलीकडचं आहे एवढंच सांगतो. त्याबद्दल तुम्हाला काही म्हणजे भावना व्यक्त करायच्यात का आपल्या आईवडिलांच्या विषयी?
माझे वडील माथाडी कामगार होते आणि माझं शिक्षण मुंबईला झालं.
हां,
माझे वडील मुंबईला माथाडी कामगार होते.
मुंबईला होते, बरं.
हो. आणि मुंबईलाच माझं पूर्ण शिक्षण झालं आणि पूर्ण शिक्षणमध्ये मला त्यांचा पूर्ण सपोर्ट होता.
अरे वा. हां,
म्हणजे असं कुठलीच गोष्ट नाही की तुम्ही हे करू नाही शकत.
अच्छा,
त्यांनी मला जे शिकायचं होतं ते त्यांनी मला शिकू दिलं.
शिकवलं.
त्यासाठी मला पूर्ण सपोर्ट दिला. त्याच्यामध्ये माझ्या आई-वडिलांचा पण सहभाग आहे, माझ्या मित्रमंडळींचा पण सहभाग आहे. त्यांनीही मला शिक्षणामध्ये खूप मदत केली.
हां,
कारण की मी नॉर्मल शाळेत शिकलोय, अपंगांच्या शाळेत नाही शिकलोय. कॉलेज पण, हो.
नॉर्मल शाळेत. वा वा.
आणि कॉलेज पण माझं नॉर्मल कॉलेजमध्येच झालं.
मग इतर विद्यार्थ्यांची काही रिॲक्शन त्यावेळची, तुम्हाला सांभाळून घ्यायचे का तुम्हाला मग काही हेटळणी करायचे का तुम्हाला कमी लेखायचे, असं काही अनुभव आठवतात का तुम्हाला?
नाही. नाही, उलट सगळे सपोर्ट करायचे खूप. असं कोण वाटून द्यायचं नाही की अपंग आहे म्हणून. उलट ते त्यांच्यामधलाच एक नॉर्मल व्यक्ती आहे, त्यानुसार आम्ही पुढे जायचो.
हां, then I think you are so much lucky person.
हो.
तुम्ही त्या बाबतीत मग खूप नशीबवान आहे. म्हणजे तुमच्या वेळची जी बॅच आहे त्या बॅचचं पण मी अभिनंदन करतो की ती खरोखर माणुसकीचा जरा मनात घेऊन सगळी मुलं तुमच्यासोबत राहिलेली, असे तुमचे ते विद्यार्थी मित्र आहेत. म्हणजे डेफिनेटली तुम्ही जे बोललात की आत्ता आईवडिलांचा तर वाटा खूप आहे, प्लस माझ्या मित्रांचा पण वाटा आहे, त्याला हीच किनार आहे. सो मच मी प्राऊड वाटतो मला तुमच्या त्या मित्रांचा की तुम्ही अपंग असून अपंगांच्या शाळेत न शिकता नॉर्मल विद्यार्थ्यांच्या शाळेत चमक दाखवली, तुमच्या बुद्धीची चमक दाखवली. एका माथाडी कामगाराचा मुलगा अपंगत्वावर मात करून अशा पद्धतीने जीवन जगू शकतो, त्यासाठीच मी तुम्हाला रस्त्यात थांबवलं, त्याचा मला खरोखर आत्ता अभिमान वाटतोय तुमचा. आणि ही मुवमेंट ही माझ्या जीवनातली एक चांगली मुवमेंट आहे, एक चांगली वेळ आहे, माझ्या योगायोग चांगला आहे असं मी नक्की मानतो.
तुमच्या या BComची परीक्षा दिल्यानंतर ही सर्व्हिस मिळेपर्यंतचा काय संघर्ष होता?
BComची परीक्षा दिल्यानंतर पहिली गोष्ट म्हणजे लोकांना अपंग कामगार म्हणजे पहिले एवढं अपंगांसाठी एवढं जॉब नव्हते.
हां हां
त्यामुळे छोटे-मोठे जॉब करायला लागायचे. हळू-हळू, हळू ते छोटे जॉब करत, करत, करत जसं-जसं माहीत पडत गेलं, जसं शिकत गेलो, तसतशी अपॉर्च्युनिटी भेटत गेली.
हां
आणि इकडे पुण्यामध्ये 2015ला इंटरव्ह्यू चालू होते अपंगांसाठी स्पेशली.
हां.
तिकडे मी सहभाग नोंदवला आणि त्या थ्रू मी ह्या कंपनीमध्ये जॉईन झालो आणि तेव्हापासून आत्तापर्यंत मी कंटिन्यू इकडेच आहे कामाला.
अच्छा. हां. Very good. आता म्हणजे तुम्ही एक परमनंट एम्प्लॉई आहात त्या कंपनीमध्ये, फायनान्स सेक्शनमध्ये.
हो, परमनंट एम्प्लॉयी. हो. फायनान्स.
आणि तुमचं कामाचं स्वरूप काय आहे? कॉम्प्युटरवर आहे?
कम्प्युटरवर आहे.
ओके. साधारण किती तासांची ड्युटी आजकाल?
माझी 9 तासाची असते.
ओके.
सकाळी 8:30 ते 5:30 पर्यंत.
आणि 5 दिवसांचा आठवडा आहे.
5 दिवसाचा आठवडा.
सोमवार ते शुक्रवार तुम्ही डेली याच गाडीवर याच हायवेवरून हा सर्व्हिस रोड पकडता नंतर वाकडला जाता, बरोबर आहे?
हो, बरोबर, बरोबर.
तुम्हाला असं काही स्वतःच्या अपंगत्वामुळं या हायवेला गाडीवर येताना काही थोडी मनात भीती किंवा काही, किंवा तुमच्या घरच्या लोकांना काही भीती वाटली, असं काही झालं का?
नाही, असं तर काही झालं तर नाहीये. कारण की अपंग असलो तरी आता एवढी लोकं मदतीला धावतात, मदत करतात. कधी पेट्रोल वगैरे संपला तर स्वतः थांबून आम्हाला पेट्रोल वगैरेची मदत करतात. त्यामुळे काही भीती तर वाटत नाहीये.
हां.
आणि देवाने अपंगत्व दिलंय, पण त्यांनी कमवण्यासाठी पण आपल्याला साधन दिलंय.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
आपण त्याचा वापर केला पाहिजे. घरी बसून तर कोण पोट नाही भरणार, त्यामुळे आपल्याला पुढे जायलाच लागेल.
मला तुमचा हा मुद्दा खूप आवडला. आज कित्येक धडधाकट मुलं मुली पाहतो मी की अरे काय करतो काय करतो म्हणल्यावर निवांत असतो तो. देवानी धडधाकट शरीर देऊनसुद्धा काहीही न करता आईबापांच्या जीवावर फक्त आयुष करायची आणि या मानवी आयुष्याचा तसा पाहिला तर दुरुपयोग करत जगायचं आणि या जग सोडून निघून जायचं, अशा पद्धतीने जीवन जगणाऱ्या धडधाकट माणसांसमोर मला तुमचा आदर्श ठेवायचा आहे.
धन्यवाद.
त्यामुळंच तुमचं जे काही संघर्षमय जीवन आहे, एकतर BCom ग्रॅज्युएटपर्यंत अपंगत्वावर मात करत शिक्षण घेणं, स्वतःची बुद्धी तल्लख ठेवणं, त्यानंतर आपण जे शिकलो आहे त्या पद्धतीने जॉब मिळवणं आणि त्यानंतर परत संसाराला सुरुवात करणं. तुमचं लग्न पण झालेलं आहे.
हो, लग्न झालं.
ओके. तुमच्या अर्धांगिनीला माझा अगदी साष्टांग दंडवत घालतो मी, कारण जीवनामध्ये अशा पद्धतीने एखाद्याला ॲक्सेप्ट करून जीवनाची सुरुवात करणारी ती मुलगी आहे, ती नक्कीच सॅल्युटेबल असते. अजून काय तुम्ही सांगू इच्छिता?
अजून सांगू इच्छितो म्हणजे पुण्यामध्ये आल्यापासून माझ्या जीवनात हा बदल झाला आहे की आम्ही जॉबबरोबर आम्ही आमच्या स्पोर्ट्सची लाईफ पण जगतोय.
अरे वा.
मी एक ॲथलीट आहे. मी महाराष्ट्र व्हीलचेअर क्रिकेटचा सदस्य आहे, टीम मेंबर आहे.
कुठला?
महाराष्ट्र व्हीलचेअर क्रिकेट असोसिएशनचा.
Maharashtra cricket association.
Wheelchair cricket association.
बर बर.
बास्केटबॉलचा पण टीम मेंबर आहे. मी रायफल शूटर आहे, नॅशनल प्लेअर आहे मी.
अरे वा, अरे वा,
मी 2023-24 आणि 2 वर्ष मी महाराष्ट्राला रिप्रेझेंट केलं आहे.
क्या बात आहे, क्या बात आहे.
हो.
म्हणजे जे काही तुमच्या अपंग लोकांच्या कॉम्पिटिशन असतात स्पोर्ट्सच्या, त्याच्यामध्ये तुम्ही क्रिकेटमध्ये इन्व्हॉल्व आहात, बास्केटबॉलमध्ये इन्व्हॉल्व आहात, रायफल शूटिंगमध्ये तुम्ही स्टेटला रिप्रेझेंट केलं आहे.
हो. बरोबर. रायफल शूटिंगमध्ये पण. रिप्रेझेंट केलं.
क्या बात आहे. मित्रांनो पहा, सहज म्हणून मी एखाद्या व्यक्तीला थांबवतो आणि तो आपल्या महाराष्ट्राचं वैभव निघतो, त्याच्यापेक्षा अजून काय नशीब हो. माझं नशीब खूप छान आहे आज. मी सचिन सरांना त्यांच्या भावी आयुष्याला लाख लाख शुभेच्छा अर्पित करतो.
धन्यवाद.
स्पोर्ट्समध्ये त्यांचं जे योगदान आहे ते इतर अपंग लोकांनीसुद्धा अनुकरण करण्यासारखं आहे. अपंगच काय हो, धडधाकट असूनसुद्धा बुद्धीने अपंग असणारी ही गर्दी मला इतकी दिसते जगामध्ये, त्या सगळ्यांना मी आव्हान करतो, अरे याच गोष्टी असतात, या गोष्टींमधनं आपल्याला प्रेरणा घ्यायची आहे. आणि जर यांच्यापेक्षा तुमचा काहीच संघर्ष नसेल तर तुम्ही धडधाकट शरीरांनी संघर्षमय जीवनाला का घाबरता? तुम्ही आत्महत्या का करता छोट्या छोट्या दुःखातनं? असा खडा सवाल मला अशा नैराश्यमय जीवन जगणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला विचारावासा वाटतो. तुम्ही बास्केटबॉलचं जे मला आत्ता उल्लेख केला त्याच्यामध्ये जरा मला जाणून घ्यायची इच्छा आहे की बास्केटबॉल हा जो खेळता तुम्ही तो व्हीलचेअरवरनं खेळता का मग?
हो, व्हीलचेअर असतात त्याच्या. त्याच्या वेगळ्या व्हीलचेअर असतात.
ओके. हां.
बनवलेल्या असतात.
हां हां, ठीक आहे. म्हणजे ज्या पद्धतीने तुम्ही आत्ता ही गाडी पण बनवून घेतली आहे, शोरूमला तुम्ही ऑर्डर दिली असेल, त्याप्रमाणे तुम्हाला तुमच्या अपंगत्वाला सोयीस्कर अशी 2 एक्स्ट्रा व्हील लावून बनवून दिली आहे.
हो. काही हो. हो.
So it's very nice. आणि याच गाडीवर गेली तुम्ही 2-3 वर्ष या रोडला येत आहे.
हो.
खूप छान. तुमचा हा जो संघर्ष करत करत पण काहीतरी बनवून दाखवणं, जिद्दीने पेटणं आणि देवानी जो जन्म दिला त्या देवाला कुठल्याही प्रकारे दोष न देता, तू the less ना मला तर तूच ताकद देशील, हीच भावना आहे ना तुमच्या मनात?
हो, बरोबर.
आणि ती भावना सफल झाली.
हो.
बरोबर आहे.
येस.
अजून तुम्ही काही म्हणजे समाजाला काय सल्ला देऊ इच्छा?
मी समाजाला म्हणजे आमच्याच अपंग बंधू भगिनींना सांगू इच्छितो की तुम्ही बाहेर पडा. बाहेर पडल्याशिवाय तुम्हाला जग हे काही कळणार नाही आणि त्यानंतरच आपलं म्हणजे प्रगती होईल. ज्यावेळेला तुम्ही बाहेर पडणार, आपल्याला खूप सारे अपॉर्च्युनिटी आहेत समाजामध्ये आणि आजकाल समाज एवढा जागृत झाला आहे की अपंगांना खूप
सरकारच्या पण काही काही खूप चांगल्या फॅसिलिटी आहेत, त्याचा तुम्ही फायदा घेताय?
फॅसिलिटीज आहेत. नाही, सरकारच्या तर अजून मी काही घेत नाहीये.
बर.
पण आपल्या नॉर्मल समाज पण आता खूप जागृत झाला आणि अपंग लोकांना ते खूप अपॉर्च्युनिटी प्रोव्हाइड करून देतात आहे.
अच्छा.
तुम्ही बाहेर पडा, खेळामध्ये इन्व्हॉल्व व्हा, नोकरी धंदे करा, स्वतःच्या पायावर उभा राहायचा प्रयत्न करा आणि तेव्हा तुम्हाला जगण्यामध्ये खूप आनंद भेटेल.
Very good, very good. म्हणजे जरी अपंगत्व असलं तरी तुम्ही पूर्णपणे परावलंबी जीवन नका जगू.
हो.
तुम्हाला ज्या ज्या गोष्टी सहज साध्य आहेत त्या तुम्ही करत राहा, असाच तुमचा सल्ला आहे.
करत राहा. बरोबर.
सचिन, माझे काही असे अपंग खूप मित्र आहेत, मैत्रिणी आहेत. अंध शाळेमध्ये मी व्हिजिट करतो, तिथले काही माझे मित्र आहेत. त्यांच्या तर दृष्टीसमोर सचिन सगळा अंधार असतो, तरी पण ते जगतात.
बरोबर. हो.
संगीतामध्ये पारंगत असलेले आहेत, गायक आहेत अंध. अनेक गोष्टी जे डोळस माणसाला जमणार नाहीत त्यामध्ये ते एक्सपर्ट म्हणून मी पाहिलेली आहेत लोकं.
हो.
तर तुम्ही सुद्धा स्वतःच्या या पोलिओवरती मात करून अशा तुम्ही तीन चाकी टू व्हीलर जी आहे तिला एक व्यवस्थित डेव्हलप्ड आकार तुम्ही दिलेला आहे शोरूमच्या माध्यमातनं आणि ती गाडी वापरत तुम्ही आज इतक्या लांब येत आहे. कोथरूड टू वाकड साधारण किती किलोमीटर आहे हे?
हे जवळजवळ 20 किलोमीटर आहे.
20 किलोमीटर तुम्ही रोज येताय जाताय. संध्याकाळचं तुमचं जायचं टायमिंग काय आहे?
मी 5:30 निघून जातो ऑफिसमधून.
ओके. पहा मित्रांनो, सकाळी 9च्या आत घर सोडणं आणि संध्याकाळी 5:30ला परतीचा प्रवास सुरू करून घरी साधारणतः 6, 6:15 आरामात होतात. ट्रॅफिक खूप आहे या रोडला. चला, अशी एक संघर्षमय जीवनाची कहाणी मला तुमच्या मनापर्यंत पोचवायची होती आणि या व्यक्तीलासुद्धा मला खूप मन भरून आलं आहे माझं. मनपूर्वक त्यांना शुभेच्छा पण द्यायच्या होत्या, म्हणून त्यांचा मी वेळ घेतला. सकाळी ऑफिसला जायची वेळ आहे, त्यांना मी एक्स्ट्रीमली सॉरी म्हणतो, मला माफ करा सर. परंतु समाजाच्या हितासाठी मी तुमची 5-10 मिनटं घेतली. याच्यातून कोणीतरी प्रेरणा घेईल आणि कोणीतरी धडधाकट माणूस जो जीवनामध्ये खूप नैराश्याने ग्रासलेला आहे, ज्याला जीवनात आता सगळं संपलं आहे असं वाटतंय, त्याच्यासाठी हा आदर्श असा व्हिडिओ मी एका अपंग व्यक्तीचा संघर्षमय जीवनाची कहाणी माझ्या या व्हिडिओद्वारे लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या प्रयत्नात आहे. आणि यासाठी तुम्ही जे सहकार्य केलेत सचिन सर, हे अनमोल सहकार्य केल्याबद्दल तुमचे लाख लाख धन्यवाद. आणि पुन्हा एकदा तुम्हाला करोडो शुभेच्छा अर्पित करतो. तुमच्या अर्धांगिनीलासुद्धा तुमच्यासोबत जगण्याचं बळ असंच मिळो आणि तुमच्या दोघांचा संसार खूप सुखाचा, समाधानाचा हो. तुमच्या मातापित्यांना, ज्यांनी तुम्हाला असं ब्रॉटअप केलं, ज्यांनी तुमचं सांभाळ केला, ज्यांनी तुमचे इतक्या सुंदररित्या पालनपोषण केलं आहे, तुम्हाला एक काबिल इन्सान बनवलं आहे, त्या मातापित्यांना माझा दंडवत, मनपूर्वक नमन. तुम्हालाही पुन्हा एकदा करोडो करोडो प्रणाम करतो मी. पुन्हा एकदा मी मुद्दाम तुमची पूर्ण व्यक्तित्व लोकांना दाखवतोय की या पद्धतीने आयुष्य असताना, या पद्धतीचं शरीर असताना, संकट आलेलं असताना, पोलिओग्रस्त असताना तरीसुद्धा जीवनाशी दोन हात करत मस्तपैकी एक फायनान्स सेक्शनचा महत्त्वाचा व्यक्ती, एका चांगल्या कंपनीतला, कोथरूडचा रहिवासी, मूळचा मुळशीचा आणि आज तो मुळशी ते वाकड सर्व्हिस करतोय. चला, तुम्ही सगळ्यांचं मनापासून त्यांना शुभेच्छा द्याल ना सचिनला? तुमच्याही त्यांना मी शुभेच्छा अर्पित करतो आणि या व्हिडिओत इथंच थांबतो. पुन्हा भेटूयात अशीच काही नवीन कहाणी घेऊन याच चॅनलवर, ज्याचं नाव आहे कवी Pravi show YouTube channel, the only unique channel with 8804 videos on my channel. Thank you.